नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज तेरा फेब्रुवारी दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच तेरा आणि चौदा फेब्रुवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर पश्चिम बंगालच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि बिहारपासून राजस्थानपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या भागात थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या राज्यात जो विदर्भात पाऊस पडत होता तोच पाऊस आता मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार या भागात गेलेला आहे. त्यामुळे आज, उद्या आणि परवा बिहार, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालचे काही भाग या भागात पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्यात जो पाऊस पडत होता तो आता पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच तेरा आणि चौदा फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. वरच्या स्तरावरचे ढग थोडंफार उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि मुंबई विभाग व कोकण विभाग या सर्व भागातून वरच्या स्तरावरचे ढग येतील. म्हणजे हे ढग वरच्या स्तरावर असतात, या ढगातून पावसाची शक्यताही नसते. त्याच्यामुळे पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही. उन्हाची तीव्रता सर्व जिल्ह्यातून वाढलेली आहे. थोडंफार पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी थोडीफार दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात थोडीफार थंडी पडत आहे आणि पुढील काही दिवसातसुद्धा ही थंडी अशीच थोडीफार कायम राहील. बाकी पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.